तसेच विविध गावांचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विकास सोसायटी सदस्य, चेअरमन, सगळे तोलामोलाचे शिवसेनेचे पदाधिकारी यांचं मी मनापासून खूप खूप स्वागत करतो. नामदार महोदयांचं स्वप्न होतं की सायकल का दिली पाहिजे. एके दिवशी रस्त्याने जात असताना नामदार महोदय मुली सायक पायदळ चालल्या होत्या, गावाला जाण्यासाठी बस नव्हती. नामदार महोदयांनी ताडकत गाडी थांबवली आणि सांगितलं की बाबा कुठे चालले आहेत तुम्ही? मग त्या मुली म्हटल्या आमची शाळा सुटली आणि थोडं बसला उशीर झाला. मग त्या पायदळ घरी जात होत्या. दिवसभर दमून अभ्यास करून मानसिक थकतो माणूस आणि पीटीच्या तासलाही आपण थकतो. त्याच्यामुळे नामदार महोदयांनी त्यांना गाडीत बसवलं आणि गावापर्यंत सोडलं. त्याच्यानंतर मंत्री महोदयांनी एक मनास अट्टहास केला की माझ्या ज्या मुली आहेत या सुरक्षिततेसाठी तर आपण विचार करतोय, सीसीटीव्ही कॅमेरे प्रत्येक शाळेत दिले जात आहेत. नामदार महोदयांचं स्वप्न होतं की माझी मुलगी पायदळ चालली नाही पाहिजे, शिक्षणापासून वंचित नाही राहिली पाहिजे. कधी गाडीचा प्रॉब्लेम असेल, कधी जो काही प्रॉब्लेम असेल, गाडीचा टायमिंग मॅच होत नसेल, या सगळ्या गोष्टींचा विचार करून नामदार महोदयांनी म्हटलं की माझ्या मुली पायदळ जात आहेत, शाळेत पायदळ येत आहेत, शिक्षणाची भरपूर इच्छा आहे पण काही कारणास्तव येऊ शकत नाही. म्हणून नामदार महोदयांनी विचार केला की आपण सायकल दिली पाहिजे. प्रत्येक मुलीला सायकल देण्याचं मानस आदरणीय नामदार महोदयांचं आहे आणि आपण तेराशे मुलींना सायकल या ठिकाणी देणार आहोत. आज पहिला टप्पा आहे. पहिले अपंगांना सायकल दिली. भरपूर उपक्रम आहेत आपले, प्रत्येकाला माहिती आहे. ते उपक्रम सांगायला गेले तर आपल्याला टाइम अपूर्ण पडेल. विविध उपक्रम आदरणीय नामदार महोदय आणि gulabraopatil फाउंडेशनच्या वतीने आपण करतोय. तर आपण शाळेतून फॉर्म मागवला होता, फॉर्म भरून मागवला, ऑनलाईन आपण ऍप्लिकेशन ठेवलं होतं. तुम्ही म्हणाल की एवढं स्ट्रिक्ट का? कारण फाउंडेशनला रेकॉर्ड लागतो आणि जय बालाजी ग्रुप यांनी त्यांच्या मदतीच्या हातातून आणि नामदार महोदय आणि gulabraopatil फाउंडेशन यांच्या तिघी संयुक्त विद्यमानाने आपण हा उपक्रम घडवून आणलेला आहे. तर आपण तो फॉर्म दिलेला होता, त्याच्यात अट होती तीन ते पाच किलोमीटर. मग तुम्ही म्हणणार सहा किलोमीटर वाली का कट? सहा किलोमीटर सायकल चालवायची तर अर्धा तास लागतो. अर्धा तास सायकल चालवून ती दमणार आणि मग लेक्चरला बोर होणार, झोपून जाणार, पंख्याची हवा लागली की ऑटोमॅटिक झोप लागणार थकल्यावर, मग शिक्षणाकडे कुठेतरी लक्ष विचलित होणार. म्हणून विचार केला. आणि रोड एवढा चालतोय की रोड ऍक्सिडेंट जास्त होत आहे, त्याच्यामुळे जास्त दुरून दिली तर घरच्यांनाही काळजी काळजी असते आणि संस्थेचे मुख्याध्यापक असतील त्यांनाही काळजी असते की माझी विद्यार्थिनी अजून काही आली नाही. त्याच्यामुळे सायकल देताना तोही क्रायटेरिया नामदार मोदयांनी विचार केला की ज्या तीन ते पाच किलोमीटर मध्ये ज्या मुली पायदळ येत आहेत त्यांना आपण सायकल दिली गेली पाहिजे. मग तुम्ही म्हणणार दोन किलोमीटर का नाही? एक दोन किलोमीटर तर सहज चालतो.
म्हणजे वयोवृद्ध झाल्यानंतर वॉक करण्याची गरज नाही. आतापासून थोडा वॉक केला तर नंतर वॉकची गरज नाही. त्याच्यामुळे सायकल हा एक व्यायामच आहे. त्याच्यामुळे सायकलीसाठी या नियम अटी लावलेल्या होत्या आणि हे फॉर्म आपण संस्थेतून आणि ऑनलाईन ऍप्लिकेशन मार्फत भरलेले आहे. मला भरपूर फोन आले की आमचं नाव कट केलं, आमच्या गावातून कट केलं, या गावाचं नाव तुमच्या कार्यकर्त्यांनी कट केलं. तसा गैरसमज करू नका. नामदार महोदय कोणत्याच कार्यक्रमात कोणत्या पक्षाची आहे, कोणाची पोरगी हे कधीच बघत नाही. लाभार्थी वंचित आहे, लाभ देणं आहे, हे नामदार महोदयांचं स्वप्न आहे. त्याच्यामुळे मला फोन आले की आमच्या गावातून नाव कट झालं. कोणाचंच नाव कट झालं नाही. सिस्टीम जोपर्यंत होती तोपर्यंत लोक जागृत राहत नाही, पदाधिकारी जागृत राहत नाही. आपण वेळोवेळी सूचना दिल्या, गेल्या एक महिन्यापासून आपण सूचना देतोय की फॉर्म भरा, ऑनलाईन ऍप्लिकेशन करा, पण पदाधिकाऱ्यांनी आणि शिक्षक लोकांनी वेळेत ऍप्लिकेशन न केल्यामुळे जेवढी लिमिट होती ते लिमिट पर्यंतच ते सॉफ्टवेअर चालणार होतं. आता मंत्री महोदयांचा मानस तेराशे सायकलींचा पहिला टप्पा आहे, नंतरचा टप्पा किती मलाही माहित नाही. नामदार महोदयांच्या जे मनात आलं, बोले तैसा चाले त्याचे वंदाई पावले. नामदार महोदयांनी मागच्या कार्यक्रमात सांगितलं होतं की मी मला मुलींना सायकल द्यायची आहे. नामदार महोदयांनी मुलींचंही स्वप्न पूर्ण केलं. बाकी मुलं म्हटले मग आम्हाला का सायकल नाही, मुलांना पोलीस भरतीसाठी रनिंग करावी लागते, त्याच्यामुळे त्यांना सायकलची काय गरज. मग तुम्हाला पोलीस व्हायचं, मिलिटरीत जायचं, मुलीने बी जायचं, मुलीने का जाऊ नये? पण सायकलीची गरज मंत्री महोदयांनी तो अट्टहास केला आणि त्या मुली पायदळ चालल्या होत्या. गोष्ट छोटी आहे पण काम मोठं आहे. ती मुली पायदळ चालत असताना नामदार महोदयांना ते कुठंतरी मनाला वाटलं की माझी मुलगी पायदळ जाते, किती वाजता घरी जाईल, दमून घरी जाईल, मग अभ्यास केव्हा करेल. मग कुठेतरी मुली शिक्षणात पुढे नाहीये, पण टॉपरला धरणगाव तालुक्यात दहावीत पूर्ण तालुक्यात पहिली मुलगी झालेली आहे.